नमस्कार मंडळी, मी Rahulkolekar. ऑनलाईन रमी खेळण्याच्या नादाने आणि ऑनलाईन रमीसारख्या अशा गेम आणि जे जुगाराच्या नादाने एका तरुणाने स्वतःचा परिवार पूर्ण संपवून टाकला आणि स्वतःलाही संपवून टाकलं. हा तरुण धाराशिव म मधील आहे असं म्हटलं म्हटलं जातं आहे, पण त्याच धाराशिवमध्ये स्वतःच्या जिद्दीवरती, स्वतःच्या कष्टाने जे भाग्यश्री हॉटेलचे जे मालक आहेत त्यांनी स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या हिमतीवर पन्नास लाखाची फॉर्च्युनर घेतली. काही सेलिब्रिटी या गेम्सचे ॲडव्हर्टाईज करतात, पण त्या गेम्सचे ॲडव्हर्टाईज करण्याचा त्यांना पैसा मिळतो म्हणून ते ॲडव्हर्टाईज करतात, ना की ते तुमच्या भविष्यासाठी किंवा तुमच्या फायद्यासाठी आहे म्हणून ते तुमच्यासाठी ते ॲडव्हर्टाईज करत नाही आहेत. तुम्हाला त्याच्यातून काही फायदा मिळणार नाही आहे. ते ते स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी ते ॲडव्हर्टाईज केलेली असते की त्यांनी स्वतःचे ॲडव्हर्टाईज करून स्वतः पैसा कमवलेला आहे. ते स्वतः गेम खेळून तुमच्यासाठी काही आदर्श निर्माण करून दे आणून दाखवत नाही आहेत.